नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा गणपती अकरा दिवसांचा असल्या कारणामुळे आपण ऐकत होतो अकरा दिवस अकरा कथा. आजचा दिवस विसर्जनाचा असल्या कारणामुळे ही सिरीज इथेच संपत आहे. ही सिरीज तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. गोष्टीचे नाव आहे गणपती आणि गंगाजल. एकदा पृथ्वीवरील लोकांनी गणेशाची पूजा करताना गंगाजल अर्पण करण्याची इच्छा व्यक्त केली. पण गंगा दूर वाहत होती आणि अनेकांना तिचे पवित्र जल मिळत नव्हते. लोकांनी गणेशाकडे प्रार्थना केली—“हे गणेशा! आम्हाला गंगाजल मिळालं तर आम्ही तुमची पूजा अधिक भक्तिभावाने करू.” गणेश हसून म्हणाले—“भक्ती जिथे असते तिथेच गंगा प्रकट होते.” तेव्हा गणेशाने आपल्या हातातील पात्रातून थोडे जल घेतले आणि पृथ्वीवर शिंपडले. क्षणभरात त्या ठिकाणी स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र गंगाजल वाहू लागले. लोक आश्चर्याने विचारले—“हे कसं शक्य आहे?” गणेश म्हणाले—“मनातून केलेल्या प्रार्थनेला आणि शुद्ध भक्तीला निसर्गही साथ देतो. जेव्हा हेतू निर्मळ असतो तेव्हा गंगाजलही त्या ठिकाणी प्रकटते.” तेव्हापासून अनेक ठिकाणी गंगाजल अर्पण करून गणेशाची पूजा केली जाते. गंगा जिथे नाही तिथेही भक्ती आणि प्रेमाने प्रकट होते, असा विश्वास निर्माण झाला. शिकवण: शुद्ध मन आणि निस्वार्थ भावना यामुळे अशक्य गोष्टीही शक्य होतात. धन्यवाद.